खुनाच्या गुन्हयातील आरोपी चार तासात पोलिसांच्या जाळ्यात. गंगापूर पोलीस स्टेशन यांची विशेष कामगिरी. नाशिक गंगापूर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांच्या सुमारास पोलीस ठाणे येथे माहिती मिळाली की गोकुळ अपार्टमेंटच्या समोर जुना दत्त मंदिर रोड, शिवाजीनगर, नाशिक या ठिकाणी अज्ञात इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, गुन्हे शोध पथक व स्टाफ असे लागलीच सदर घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी इसम हा कुठलीही हालचाल करीत नसल्याचे प्रथमदर्शनी दिसत असल्याने लागलीच अमूद इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात मिळालेल्या मनी पॉकेटमध्ये त्याचे आधार कार्ड दिसून आले. त्यावर त्याचे नाव नसीम शहा असे दिसून आले. त्यास पुढील उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठवण्यात आले. आजूबाजूला माहिती घेतली असता तीन इसमांनी त्यास मारहाण करून मोटारसायकलने पळून गेले आहे असे समजून आले. त्यानंतर घटनास्थळावर झालेल्या घटनेच्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेण्याकरिता तपास केला असता तेथे मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची नावे निष्पन्न झाली. गंगापूर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथक आरोपींचा शोध घेणेकामी रवाना केले. पथकाने त्यांचा शोध घेतला असता आरोपी विशाल दिनेश तिवारी, राहणार जायवा मारुती, रो हाऊस नंबर पाच, आंबेडकर हॉलच्या पाठीमागे, गुरुद्वाराच्या समोर, कार्बन नाका, सातपूर, नाशिक. आदित्य दत्ता वाघमारे, राहणार जायचा मारुती रो हाऊस, आंबेडकर हॉलच्या पाठीमागे, गुरुद्वाराच्या समोर, कार्बन नाका, सातपूर, नाशिक. वैभव विनायक भुसारे, राहणार मधुर खिचडीच्या मागे, बेवंश पाटील यांच्या रूममध्ये भाडेकरी, अशोकनगर, सातपूर, नाशिक यांचा पाठलाग करून सिन्नरफाटा आणि चांदोरी सायखेडा परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, शरद पाटील, गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रहेरे, संतोष खेताडे, जयवंत बागुल, सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, तुलसी चौधरी, मच्छिंद्र वाघचौरे, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये सर्व नेमणूक गंगापूर पोलीस स्टेशन अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
काल सातपूरच्या हद्दीत पुन्हा
काल एक सात वाजून अकरा मिनिटांनी आम्हाला एक एकशे बाराला मेसेज आला होता, कॉल, एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. बीट मार्शलने आम्हाला लगेच कळवलं. आमची डीबीची टीम जवळपासच होती, तिथे ते पोहोचले, त्यांनी कळवलं. आम्ही सगळा स्टाफ घेऊन रवाना झालो, पोहोचलो तिथे. त्या ठिकाणी एक वीस ते पंचवीस वर्षाचा इसम होता, तो जखमी अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्याला दोघं बाजूला इंजुरी होती, ब्लड होतं, थोडंसं येत होतं. आणि त्यानंतर मग आम्ही आजूबाजूला विचारलं की काय झालं.
माहिती दिली तिथल्या लोकांनी की तीन लोकांनी त्याला मारहाण करत होते आणि ते मोटरसायकलने पळून गेले. खात्री झाली आमची की त्याला मारहाण झालेली आहे, त्याच्यामुळे तो अं, तिथे अं, हे झाला, म्हणजे जखमी झालेला आहे. त्याला चेक केलं, त्याचं बॉडी थंड होती. आम्ही लगेच अँब्युलन्स बोलवली, अँब्युलन्सने त्याला रवाना केलं. आता पुढची गोष्ट होती की तपासाची होती की नेमकं काय प्रकार घडलाय म्हणून. तिथे बाजूला एका दुकानात फुटेज होतं, सीसीटीव्ही होता, तो चेक केला आम्ही. त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण जी घटना आहे ती दिसून आली. त्याच्यामध्ये आरोपी जे आहे तर ते क्लिअर दिसून आले. आरोपी पुढच्या पाच मिनिटात निष्पन्न केले कोण आरोपी आहेत म्हणून आणि त्यानंतर मग दोन टीम रवाना केल्या. तर आरोपींनी त्या मुलाला मारहाण केलेली होती आणि ते अ, अंबडच्या दिशेतून अ, पाथर्डीच्या अ, परिसरातून ते नाशिक रोड येथे गेले होते. सिन्नर फाटा येथे त्यांना आमच्या एका टीमने पकडलं, अ, दोघांना गाडीसह पकडलं पळून जाताना पाठलाग करून. आणि एक आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन तिथून पळून गेला होता. पण दुसरी टीम आमची तयार होती, दुसरी टीम त्यांना अप्रोच झाली. दुसऱ्या टीमने चांदोरी सायखेडा परिसरातून तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. तिघ आरोपी सध्या अटक केलेले आहेत. याच्यात घटना अशी आहे की याच्यातील जो तिवारी नावाचा आरोपी आहे तर त्याच्या बहिणीसोबत अ, जो मयत आहे त्याचा अफेअर असल्याबाबत त्याला संशय होता, म्हणून त्याने मित्राच्या मदतीने अ, त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते मारहाण केल्यानंतर अ, त्याचा तो मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे.
न्यायालयात काही हजर केलं होतं तिघांना?
अ, आता आम्ही त्यांना अटक केलेली आहे. सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये. चौकशी अंती त्यांनी कबूल केलंय की आम्ही हे केलंय म्हणून मारलंय. सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसत आहे. गाडी आमच्या ताब्यात आहे. परिसरातल्या लोकांनी त्यांना ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा तपास चालू आहे, काही जाब जबाब वगैरे सुरू आहे.